नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात जीवा नंदिनीवर खूप रागवतो. जीवा तिला म्हणतो की जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा तुझ्याकडे वेळ नव्हता, तर मग आता तुला माझी गरज आहे ना, तर माझ्याकडे वेळ नाहीये. तर नंदिनी आता म्हणते की माझं ऐका. तर मग असं म्हणत असताना ती हात पकडते तेव्हा जीवा म्हणतो की नंदिनी हात सोड. त्यानंतर जीवा आता रागातच झोपून जातो. झोपल्यानंतर नंदिनी आता त्याच्याकडे बघतच राहते आणि विचार करते की यांना अचानक असं काय झालं. तर इकडे ऑफिसमधून पार्थ घरी असतो आणि त्याला कोणतरी ट्विन वॉच दिलेलं असतं. तर काव्या म्हणते की अरे वा, ट्विन वॉच तुम्हाला दोन कोणी दिलं? तर त्या व्यक्तीला माहीत नसेल की आपला डिवोर्स होणार आहे. तर काव्याचं हे बोलणं ऐकल्यानंतर पार्थला खूप वाईट वाटतं, तो नाराज होऊन जातो, त्याच्या चेहऱ्यावरचं हास्य निघून जातं. तर काव्या म्हणते की हे बघा पार्थ, मला असं बोलायचं नव्हतं, तुम्ही प्लीज मला माफ करा, असं सॅड नका हो. पण त्याच वेळी ते घड्याळ काव्याच्या हातून खाली पडतं आणि फुटतं. तर काव्या आणखीनच घाबरते आणि ती जीवा ती पार्थची माफी मागते. त्यावेळेस पार्थ म्हणतो की हो, एवढं काय घाबरला झालं, घड्याळ तर होती ती, सगळं काही रिपेअर होतं, अगदी घड्याळ सुद्धा रिपेअर होतं, फक्त माणूस पाहिजे या सगळ्या गोष्टी समजून घ्यायला. तर मित्रांनो, पार्थचं हे बोलणं ऐकून काव्या शॉक होते. पण मित्रांनो, पार्थला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण की काव्या असं म्हणते ना की